नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, प्रोप्रायटर, शिवराज मराठा वधूवर सूचक केंद्र. तर आपण आपल्या मराठा समाजातील जे लग्नासाठी इच्छुक वधू आणि वर आहेत, मग ते प्रथम असतील, घटस्फोटित असतील, विधवा असतील, विधूर असतील किंवा अपंग असतील, या सर्व वधूवरांच्या लग्नासाठी आपण गेले कित्येक महिने झाले युट्यूबच्या माध्यमातून ही शृंखला चालू केलेली आहे आणि आजपर्यंत आपल्या या शृंखलेच्या माध्यमातून अनेक लग्न जमलेले आहेत. तर तुमच्याही ओळखीचे नातेवाईक, घरातले किंवा पै पाहुणे कोणीही लग्नासाठी असेल तर तुम्ही आपल्या वधूवर केंद्राची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकता. शंभर टक्के विश्वसनीय आणि खात्रीशीर असं आपलं वधूवर केंद्र आहे. त्यामुळे तुम्ही निश्चितपणे त्यांना आपले जे व्हिडिओज आहेत ते शेअर करू शकता किंवा आपल्या ऑफिसची माहिती तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकता. तर आजचा जो आपला बायोडाटा आहे तो कोणता आहे आपण पाहणार आहोत. आजचा बायोडाटा आहे तो मुलेचा मुलाचा आहे. सदर मुलाचे आडनाव आहे देशमुख. जन्म वर्ष आहे एकोणीसशे त्र्याण्णव, एकोणतीस वर्ष मुलाचं पूर्ण झालेलं आहे, तीस वर्ष चालू आहे. रंग गोरा आहे, रास त्यांची मेष आहे, रक्तगट ए पॉझिटिव्ह आहे. शिक्षण मुलाचं चांगलं झालेलं आहे, उच्च शिक्षित मुलगा हा आहे. बी एस सी ॲग्री करून त्यांनी A B M M B A केलेला आहे ॲग्रिकल्चरमधून. उंची पाच फूट आठ इंच आहे आणि तो कृषी खात्यामध्ये नोकरीस मुलगा आहे. घरी वडील आहेत, आई आहे, बहीण भाऊ नाही आहेत, एकुलता एक मुलगा आहे. वडील सुद्धा सरकारी नोकरीमध्ये आहेत मुलाचे. मूळ हे सांगली जिल्ह्यातील रहिवासी आहेत, सांगली जिल्ह्यातील ह्यांचं गाव आहे. आणि त्यांच्या अपेक्षा काय आहे ते आपण आता पाहणार आहोत. अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण जे व्हिडिओज अपलोड करतो त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येतं, ते व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतात. तर यांच्या अपेक्षा आहे की जी कोण मुलगी असेल ती ग्रॅज्युएट असावी, कोणत्याही क्षेत्रातून ग्रॅज्युएट मुलगी असावी, थोडक्यात सुशिक्षित मुलगी असावी. मुलगी सांगली किंवा सातारा या जिल्ह्यातील ती मूळची असावी आणि एक सर्वसामान्य कुटुंबातील, मध्यम कुटुंबातील असावी, घरातली माणसं चांगली असावीत, एक सुस्वभावी अशी मुलगी त्यांना हवी आहे. एक चांगलं स्थळ आहे, त्यामुळे तुमच्याही ओळखीचे कोण असतील मुलीकडचे ज्यांना सरकारी खात्यामध्ये, कृषी खात्यामध्ये नोकरी करणारा मुलगा ते पाहत असतील तर हे त्यांच्यासाठी चांगलं स्थळ आहे. असे अजून भरपूर स्थळं आपल्याकडे चांगल्या शिकलेल्या मुलांचे आहेत, मुलींचे आहेत. आपण उच्च शिक्षित मुला मुलींसाठी पूर्णपणे वेगळ्या पद्धतीत काम करतोय. वेबसाईट आहे आणि रोज तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून देखील स्थळे पाहायला मिळतात आणि वेबसाईटच्या माध्यमातून पाहायला मिळतात. त्यामुळे कोण असेल तर निश्चितपणे तुम्ही सुचवा, जे तुमच्या एका सुचवण्यामुळे त्यांचं लग्न ठरण्यास मदत होऊ शकते. फार मोठं हे काम आहे. सध्या लग्नासाठी मध्यस्थी लोक जास्त होत नाहीत, त्यामुळे तुम्ही त्यांना सुचवा, त्यांच्यापर्यंत आपण आपले बायोडाटा असतात ते त्यांना पाहायला मिळतील आणि मग ते निर्णय घेतील. त्यामुळे निश्चितपणे प्रयत्न करा, आपण सर्वजण मिळून प्रयत्न केले तर ही लग्न लवकरात लवकर जमण्यास मदत होऊ शकते. तर अशाच प्रकारे दररोज नवीन बायोडाटा पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती येत जावा, व्हिडिओज बघत जावा. तुमचं जे काय म्हणणं असेल ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. रजा घेतो, धन्यवाद.